हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. कारण की सकाळचं वातावरण आहे आणि म्हणजे सकाळचाच टायमिंग आहे. तर म्हटलं चला आजचा जो दुसऱ्या चॅनलवरती आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा होता त्याचं मी जे आहे शूट करत होते. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट पण होत्या की ताई तुम्ही व्हिडिओ कसा शूट करत्या. तर तुम्ही बघू शकता जे आहे ना, आपण ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस भरपूर त्याच्यामागं कुटाणे असत्या. व्हिडिओ काही वेळेस काय होतं, मोबाईल कधी कधी बंद राहून जातो आणि खाली व्हिडिओ शूट करत असतो आणि कधी कधी व्हिडिओसुद्धा शूट होत नाही. आणि बघायला तर आपल्याला असं वाटतं की किती सोप्या पद्धतीने जे आहे व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण भरपूर टाईम लागतो त्याला. सारखं बघावं लागतं की व्हिडिओ अपलोड झाला की नाही झाला, शूट झाला की नाही झाला म्हणून. आणि सगळं व्यवस्थित असं मापं वगैरे घ्यावं लागत्या, तर त्याच्यामागंही भरपूर कुटाणे असतात. तर अर्जंट ब्लाऊज होता त्याच्यामुळं मी इथं स्टिच करीत होते.
हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी अजून आंघोळ नाही काय नाही, सकाळी उठले तशीच जे आहे ब्लाऊज शिवण्यासाठी बसले. कारण की कालच जे आहे काल एका ताईचा फोन आला की ताई मला ब्लाऊज लागतो, आणि काल दिवसभर जे आहे ना जमलं नाही शिवण्यासाठी. तर मग रात्रीचा मी जो आहे ब्लाऊज कटिंग करून ठेवला आणि त्याच्यानंतर ब्लाऊज आहे उठले आणि दात घासले, चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर ब्लाऊज शिवण्यासाठी घेतला. तर बघा हा ब्लाऊज जो आहे ना दिलचा <laughs> हार्टचा, तर तो मी पहिल्यांदीच म्हणजे पहिलाच कस्टमर आहे की मी म्हणजे इथं कसं खेडेगावामध्ये कोणी जे आहेत ना जास्त असे डिझाईनचे ब्लाऊज शिवत नाही, सिटीमध्ये हे ब्लाऊज चालते. तर इथं आहे ना म्हणजे मी पहिल्यांदीच असा ब्लाऊज शिवला. आणि तर जो बघा याच्यामध्ये हार्टमध्ये दिलमध्ये बघा तर छान आलेला आहे. आणि कसा शिवला तर हा बघायचा असेल तर निर्मला फॅशन मराठी चॅनलवरती नक्की बघा. तर आत्ता जो आहे व्हिडिओ पण शूट करून घेतलेला आहे आणि गळा पण तयार झालेला आहे. मी हा फर्स्ट टाइम आहे की असा गळा शिवण्याचा. तर बोटनेकमध्ये आहे, छान आहे. तर बाकीचा ब्लाऊज जो आहे तो अजून स्टिच करायचा आहे आणि दहा वाजेपर्यंत द्यायचा आहे. तर आता साडेनऊ वाजलेले आहेत आणि दहा वाजेपर्यंत शिवायचं आहे. तर अर्ध्या तासामध्ये फ्रंट पार्ट हा तयार होऊन जाईल. तोपर्यंत मी हा ब्लाऊज स्टिच करते, त्याच्यानंतर तुम्हाला संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो दाखवते. तर बघा फायनली ब्लाऊज शिवून झालेला आहे.
बघा, तर प्रिन्स कट घेतलेला आहे आणि तर संपूर्ण बोटनेक आहे. हे बघा, बोटनेकचा गळा आहे आणि पुढूनच हुक वगैरे टाकलेला आहे या ब्लाऊजला. आता वाजलेली आहेत दहा, करेक्ट दहा वाजायला अजून तीन मिनिटं बाकी आहेत. तोपर्यंत आपला फ्रंट पार्ट सुद्धा झाला आणि जॉईंट सुद्धा करून झाला. तर बघा किती छान याचा लुक आलेला आहे, तुम्ही बघू शकता. ज्यांना कोणाला हा गळा कसा स्टिच केला बघायचा असेल त्यांनी निर्मला फॅशन मराठी चॅनलवरती जाऊन नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे आणि छान वाटलं. मी पहिल्यांदाच शिवलेला आहे. दहा वाजले तरी पण थंडी वाजतीये अजून, त्याच्यामुळे स्वेटर पण घातलेलं आहे. आणि चला आता नेक्स्ट, आता आणखीन पटापटा आवरायचं आहे काम. एक ब्लाऊज शिवून झालेला आहे सकाळपासनं, अजून स्वयंपाक करायचा, अजून भरपूर कामं आहेत, आंघोळ वगैरे भरपूर. दहा वाजलेली आहेत आता. तर चला नेक्स्टचं दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळाने. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर आता सर्व काम वगैरे आवरून झालेलं आहे आणि आत्ताच जो आहे त्या दुसऱ्या चॅनलवरती सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहेत. तर त्याच्यावरती जे आहे आत्ताच शिवण क्लास चालू केलेले आहेत. फर्स्ट डे आजपासूनच जे आहे पहिला व्हिडिओ टाकलेला आहे. ज्या मैत्रिणींना शिवण क्लास शिकायचा आहे तर त्यांनीसुद्धा त्या चॅनलला नक्की भेट द्या, कारण की घर बसल्या तुम्हाला फ्री ऑनलाईन क्लास जो आहे तो नक्की बघायला भेटणार आहे. म्हणजे तुम्ही सुद्धा सहज घरात बसून ब्लाऊज शिकू शकता, पेपर कटिंग शिकू शकता, कशा पद्धतीने कटिंग करायचं ते सुद्धा मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि आजचाच आपला फर्स्ट डे आहे, तर म्हटलं चला तुम्हाला सुद्धा सांगते या चॅनलवरती. तर आत्ता जे आहे व्हिडिओ जो आहे मी तयार करून घेतलेला आहे आणि म्हटलं तुम्हालाही सांगून द्यावा. तर मग चला आत्ताच सर्व काम वगैरे आवरून झालेलं आहे आणि आत्ता आपल्याला काय स्टिच करायचं आहे ते पण सांगते. तर आहे ना आपल्याला जे आहे वेल्वेटचा ब्लाऊज आलेला आहे शिवण्यासाठी आणि तोही बोटनेक ब्लाऊज शिवायचा आहे. म्हणजे बोटनेकमध्ये आता हा जो वेल्वेट आहे हा खूप ट्रेंडवर आहे, खूप साऱ्या महिला ज्या आहेत त्या शिवू राहिल्या हे ब्लाऊज. तर याचा आपल्याला बोटनेक शिवायचा आहे आणि अजून पण आहे या ताईचे दुसरे ब्लाऊज आहेत, तर ते पण द्यायचे आहेत, उद्या द्यायचे आहेत, तर ते आपल्याला आजच शिवायचे आहेत. तर म्हटलं चला आता मी पटापटा याचं शिवल्यानंतर तुम्हाला नक्कीच सांगन कशा पद्धतीने हा ब्लाऊज तयार झालेला आहे म्हणून. बोटनेकमध्ये आहे. तर हा एक स्टिच करायचा आहे मला हा, आणि अजून पण काही ब्लाऊज आहेत जे, आणि फॉलला पण काही साड्या आहेत ज्या आपण लावायच्या आहेत, ज्या मशीनवर दिसत आहेत त्या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या फॉल करायच्या आहेत. तर मग चला आता मी पटापट कामाला बिलगते.